महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तरुणांचे आयडॉल अमित ठाकरे यांच्या हस्ते व पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते मनसे केसरी कुस्ती स्पर्धेचे भव्य उद्घाटन मंगळवेढ्याच्या दामाजी नगरीत करण्यात आले. यावेळी मनसे केसरी कुस्ती स्पर्धेच्या मैदानावरती हजारो कुस्ती शौकीनांनी या कुस्ती स्पर्धेचा आनंद लुटला. यामध्ये मनसे केसरी स्पर्धेचा विजेता ठरला तो माऊली जमदाडे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या कुस्ती स्पर्धेमध्ये थरारक खेळ पाहायला मिळाला तो माऊली जमदाडे आणि भारत मदने यांच्यामध्ये. यामध्ये माऊली जमदाडे यांनी कुस्तीचे मैदान मारले. पहा माऊली जमदाडे आणि भारत मदने यांची अंतिम कुस्ती दंगल मोठ्या थाटात पाहायला मिळाली.
दिल्लीचा पैलवान गैरहजर असल्यामुळं पैलवान भारत मध्ये महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र, काटे की टक्कर, फाइट टू फाइट, खतरों के दो खिलाड़ी एक दूसरे के खिलाफ खड़े हैं. तत्पूर्वी या बजरंग बलीच्या आशीर्वादामुळे आपण इथं उभा आहे. तर बजरंग बलीचा एकदा जयघोष द्या, सर्वांना माझी विनंती आहे. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. वा वा वा, छत्रपती संभाजी महाराज. ही अख्ख्या विश्वाला माहिती आहे. जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. तर आवाज इतकी स्तब्धता आहे, प्रेक्षकांचं कौतुक आहे. तुम्ही साथ घातली, तुम्ही प्रेक्षक आहात म्हणून कुस्तीच्या मैदानाला एवढी कुणी मनानं, कुणी धनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं असं प्रत्येकाने पाठबळ दिलेलं आहे. खेमेवरून धरण्याचा प्रयत्न, थोडीशी ग्रीप कमी होते, माती सुकी नसल्यामुळं ग्रीप सापडत नाही.
होय. ए तलाव बघलेलं म्हणावी लागा. हो नेते थोडं बघलेला.
दुपारी साडेतीनला मेघराजा आला होता, तरी सुद्धा प्रेक्षक कुठे गेला नाही. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ दुहेरी पाठ ओ, आणि घुटना ठेवण्याचा प्रयत्न पैलवान भारतचा. बोलो बजरंग बली की शबास. आणि घुटना भारतचा एकशे दहा किलोचा घुटना मानेवरती सोसणं त्याला वाघाचंच काळीज असावं लागतंय. आपल्या मानावर बसला दिवसाचा अन्याय, घर कुठं सुद्धा कळणार नाही. शबाश शबाश माऊली आणि भारत, वा वा वा, शबाश वा शबाश. कब्जा घेतलेला आहे.
माऊली पैलवान, ज्या माऊलीनी या महाराष्ट्रामध्ये युवा राष्ट्रसंत म्हणून वयाच्या सोळाव्या वर्षी नऊ हजार वव्या लिहिल्या, त्या ज्ञानेश्वर माऊलीची आठवण येते. या माऊलीला जम पोझिशनला कुस्ती बैठ्या अवस्थेत लावली जाईल. पंच मात्र कणकर हेरून काढलाय. शबाश. या माऊली जमदाडेनं अडीच तासानं रुबलला हरियाणामध्ये जाऊन चारी मुंड्या चित केलं. एकशे एक गदा पटकावलेले आहे. भावगावचा पोलीस पाटील आहे सागर जमदाडे आणि माऊली जमदाडे ही भावभावाची जोडी. शबाश. दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा सांगत होतो. सतरा आणि एकाहत्तरला दादूमामा चौगुले महाराष्ट्र केसरी झाले. बहात्तर आणि त्र्याहत्तर लक्ष्मण वडार महाराष्ट्र केसरी झाले. चौऱ्याहत्तर युवराज पाटील कमी वयात महाराष्ट्र केसरी झाले. पंच्याहत्तर रघुनाथ पवार महाराष्ट्र केसरी झाले. शहात्तर महाराष्ट्र केसरी हिरामन बनकर झाले. सत्याहत्तर चाळीसगाव अधिवेशन अनियमित झालं. सत्याहत्तर अनियमित, अठ्याहत्तर आप्पा कदम, एकोणऐंशी शिवाजी पाचपुते, ऐंशी स्वर्गीय इस्माईल शेख. ओ गिस्सा आणि नोंदर काढून माऊली जमदाडे चिलायवाडीचा पैलवान, या भारतातला भीमकाय ताकदीचा एक गुणवंत पैलवान आजच्या या मनसे केसरीमध्ये दर्जेदार कुस्ती करून नंबर एक कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. शाबास. बोलो बजरंगबली की. माऊली जमदाडे अतिशय उत्कृष्ट कुस्ती मारून.